नमस्कार, मी तेजू आणि Teju village kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. सध्या आषाढ महिना चालू आहे म्हटल्यावर प्रत्येक घरामध्ये आषाढ तळला जातो. मग आषाढ महिन्यामध्ये भरपूर सारे वेगवेगळे पदार्थ केले जातात. त्यातीलच आज एक पदार्थ तुमच्यासोबत मी शेअर करते, तो म्हणजे गूळ घालून केलेल्या गव्हाच्या खुसखुशीत पुऱ्या. पारंपरिक रेसिपी आहे त्यामुळे ती खूप सोपी आहे, पण इथं महत्त्वाचं आहे ते म्हणजे गुळाचं प्रमाण जर परफेक्ट असेल तर पुऱ्या अशा मस्त टम्म फुगणारच, पण त्यासोबतच खुसखुशीतही बनणार. चला मग वेळ न वाया घालवता अशा खुसखुशीत गव्हाच्या पिठापासून बनवलेल्या हेल्दी रेसिपीला सुरुवात करूया. ह्या गोड पुऱ्या तुम्ही दोन आठवडेही स्टोअर करून ठेवल्या तरीही कडक होत नाही किंवा चिकटही होत नाही, अगदी मऊसूत राहतात. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपल्याला लागणार आहे गूळ. आता एक वाटी इथं मी गूळ मस्त असा विळीने किसून घेतलेला आहे, चिरून घेतलेला आहे. एक वाटी गुळाच्या मापाने आपल्याला एक वाटी इथं पाणी घालायचं आहे. एक वाटीला दोन ते तीन चमचे पाणी इथं कमी आहे, एवढं पाणी आपल्याला घालायचं आहे बघा. आता हे जे पाणी आहे ना आपल्याला दोन ते तीन तास मस्त असं भिजू द्यायचं आहे. जर तुमच्याकडे वेळ नसेल ना तर गॅसवर तुम्ही गूळ आणि पाणी मस्त असं गरम करून घ्यायचं. लगेचच गूळ पटकन, पण पाणी मात्र पूर्ण गार होऊ द्यायचं आहे आणि नंतरच वापरायचं आहे. आता एका खलबत्त्यामध्ये आपण तीन हिरवी विलायची घेतलेली आहे आणि अर्धा चमचा आपल्याला कच्ची बडीशेप घ्यायची आहे. आता हे दोघंही साहित्य आपल्याला मस्त असं खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याची मस्त अशी बारीक पूड तयार होईल. आता पूर्णपणे मस्त कुटल्यावर आपल्याला हे जे मिश्रण आहे ना मस्त चाळणीने व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. आता एवढंसं मिश्रण आपलं मिक्सरमध्ये दळलं जात नाही म्हणून मी खलबत्त्यामध्येच कुटून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे आपल्या चाळणीने मस्त चाळून घ्यायचं आहे, जेणेकरून मस्त अशी फाईन पावडर तयार होईल. बघा अशा प्रकारे. आता ह्यामध्ये आपला अर्धा चमचा आले पावडर टाकायची आहे. आले सुकून घेतलं होतं आणि त्याची पावडर मी तयार करून घेतली होती. तुमच्याकडे जर आले पावडर नसेल ना तर तुम्ही सुंठ देखील घेऊ शकतात. सुंठ आपण खलबत्त्यामध्येच कुटून घ्यायचं आहे किंवा किसणीने किसून घ्यायचे आहे आणि त्याची पावडर तयार करून यामध्ये एकत्र करायचं आहे. आता हे मिश्रण आपलं एक चमचा तयार होतं. आता हेच मिश्रण आपला पुढे लागणार आहे. आता आपलं जे गुळाचं पाणी होतं ना ते मस्त असं विरघळलेलं आहे. आता विरघळलेल्या गुळाचं पाणी मस्त असं चाळणीने गाळून घ्यायचं आहे, जेणेकरून थोडेफार जे बारीक बारीक कण असतील किंवा खडे असतील ना गुळाचे ते मस्त असे वरतीच येतील. आता आपल्याला एक मोठी बाऊल घ्यायची आहे आणि या बाऊलमध्ये आपल्याला एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. आता हे वाटीभर गव्हाचं पीठ मी न चाळताच घेतलेलं आहे, जेणेकरून गव्हाच्या पिठामधील जे पौष्टिक घटक असतील ते आपल्या शरीराला मिळतील. आता आपला पाऊण वाटी इथं रवा घ्यायचा आहे. रवा जर जाडसर असेल तर थोडा मिक्सरमध्ये फिरवून घ्या. अशा प्रकारे आपला रवा घ्यायचा आहे आणि चवीपुरतं अर्धा चमचा मीठ घ्यायचं आहे. अर्धा चमच्यापेक्षाही कमी घ्यायचं आहे, त्याने चव खूप छान येते. आता आपण कुटलेली पूड होती ना ती पूड आपण एक चमचाभर टाकणार आहोत आणि तीन ते चार चमचा कडक तेलाचं मोहन इथं घालणार आहोत, जेणे आपली जी गोड पुरी आहे ना ती मस्त अशी खुसखुशीत होईल आणि छान येईल, कडक पण होणार नाही आणि चिकटही होणार नाही. आता हे मिश्रण मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं गुळाचं पाणी आपल्याला टाकत मस्त असा सॉफ्ट डो मळून घ्यायचा आहे. आता गुळाच्या पाण्याने आपल्याला डो बनवायचा आहे म्हणून तो थोडासा हार्डच होईल, खूप सॉफ्टही बनणार नाही. पूर्णपणे मस्त हळूहळू पाणी टाकून आपला डो बनवायचा आहे. एकाच वेळी पूर्ण पाणी आपल्याला टाकायचं नाही आहे, थोडं थोडं पाणी टाकून आपला मस्त असा सॉफ्टसर डो मळून घ्यायचा आहे. जसं आपण रेग्युलर चपातींसाठी डो मळतो ना, अशाच प्रकारे आपल्याला सॉफ्ट असा डो मळून घ्यायचा आहे. आणि बघा दोन ते तीन चमचे आपलं पाणी शिल्लक आहे, हे पाणी आपण दुसऱ्या रेसिपीसाठी वापरून घेऊ. आता पाच मिनिटासाठी आपल्याला डो मस्त असा रेस्ट करत ठेवायचा आहे. जास्त वेळ करू नका, त्याला काहीही होत नाही, कारण गुळाचं पाणी टाकल्यामुळे डो खूप सॉफ्ट होणार नाही, हार्डच राहील. डो आता परत आपल्याला एकदा मस्त असा मळून घ्यायचा आहे, ज्याने आपल्याला सारखे रोल करता येतील. बघा अशा प्रकारे मी चाकूने कट करत सारखे रोल बनवून घेतलेले आहेत आणि हे रोल मस्त असे गोल गोल करून एका बाजूला ठेवून द्यायचे आहेत आणि मस्त अशी एका रोलची चपाती बनवून घ्यायची आहे. मस्त अशी गोलसर, ना जास्त जाड ना जास्त पातळ अशी आपल्याला चपाती बनवून घ्यायची आहे. थोडंसं पोळपाटला आपला खाली तेल लावायचं आहे. आता हे तेल मस्त असं पसरून घ्यायचं आहे आणि लाटण्याच्या साहाय्याने आपल्याला मस्त अशी चपाती गोल गोल लाटून घ्यायची आहे. पटापट हा मेनू लगेच तयार होतो. गूळ आणि गव्हाचं पीठ टाकल्यामुळे हा मेनू खूप हेल्दी आहे, लहान मुलांसाठी आणि मोठ्यांसाठी सुद्धा. नक्कीच तुम्ही बनवून बघा आणि आषाढ नक्कीच तळून बघा. आता बघा आपण मीडियम साईजची अशी चपाती बनवून घेतली आहे. पूर्ण गोलाकार चपाती झाली की त्यावर आपल्याला एक साहित्य टाकायचं आहे, ते म्हणजे खसखस. आता खसखस आपल्याला घ्यायचं आहे. खसखस बुद्धीसाठी खूप चांगला आहे, खसखस नक्कीच खायला हवं. आता बघा अशा प्रकारे चपाती लाटल्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे खसखस. खसखसवरून थोडं स्प्रेड करून घ्यायचं आहे, जास्तही टाकायची काहीही गरज नाही आहे. खसखसने फ्लेवर नाही येत, पण खसखस हे आपल्या शरीरासाठी खूप चांगलं आहे आणि त्याने लुक देखील खूप छान येतो. आता खसखस टाकल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे लाटण्याने वरून लाटून घ्यायचं आहे, जेणेकरून पुरीला खसखस व्यवस्थित चिपकेल आणि तेलामध्ये खसखस येणार नाही. बघा दोघं बाजूने आपल्याला व्यवस्थित खसखस लावून घ्यायची आहे. आता चपातीच्या दुसऱ्या साईडला सुद्धा आपला मस्त अशी खसखस थोडी स्प्रेड करून द्यायची आहे आणि लाटण्याच्या साहाय्याने लाटून घ्यायचं आहे. दोघं साईडने खसखस व्यवस्थित मस्त अशी स्प्रेड करायची आहे आणि अशा प्रकारे लाटली गेली ना तर पुरीला मस्त अशी खसखस वरून चिपकते आणि तेलामध्ये देखील ती विरघळत नाही. खूप छान लूक येतो आणि चव देखील खूप छान येते. आता आपल्याला एक ग्लास घ्यायचा आहे किंवा डब्याचं झाकण किंवा वाटी, तुमच्याकडे जे अवेलेबल असेल, कुकी कटर असो किंवा कोणतंही झाकण असो, अशा प्रकारे आपला प्रेस करून गोल गोल पुरी अशा काढून घ्यायच्या आहेत. याने काय होतं की वेळ वाया जात नाही आणि पटापट आपल्या ज्या गोड पुऱ्या आहेत ना मस्त पटकन रेडी होतात. अशा प्रकारे मस्त अशी गोल गोल वर्तुळ आकार आपली पुरी रेडी झालेली आहे. आता काय करायचं आहे, जे आजूबाजूचा जो पिठाचा लेयर आहे ना पुरीचा, तो काढून घ्यायचा आहे आणि दुसऱ्या पुरीसाठी आपल्याला रेडी करायचा आहे. बघा अशा प्रकारे काढून घ्यायचा आहे. आता हा जो डो आहे ना आपल्याला दुसरी पुरी लाटण्यासाठी उपयोगात आणायचा आहे.
पुऱ्या लाटल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एका बाजूला गॅसवर मीडियम फ्लेमवरती आपल्याला तेल गरम करत ठेवायचं आहे. तेल मस्त असं गरम होऊ द्यायचं आहे. मीडियम फ्लेमवरती तेल गरम झालं की त्यामध्ये पहिल्यांदा आपल्याला छोटीशी अशी पिठाची गोळी टाकून बघायची आहे. अशी मस्त त्याला बदामी कलर आला की समजून घ्यायचं आपलं तेल छान तापलेलं आहे. आता आपला दोन दोन तीन तीन पुऱ्या टाकून जेवढ्या कढाईमध्ये मावतील ना तेवढ्या पुऱ्या टाकून आपल्याला मस्त अशा झाऱ्याच्या साहाय्याने थोडंसं प्रेस हलका हाताने प्रेस करायचं आहे. आणि ज्याने काय होतं की आपली जी गोड पुरी आहे ना मस्त अशी टम्म फुगते आणि आलटून पालटून आपल्याला मस्त अशी शेकून घ्यायची आहे, तळून घ्यायची आहे. बघा किती छान आणि मस्त अशी आपली टम्म पुरी फुगलेली आहे. ही जी पुरी आहे ना अतिशय मस्त आणि टेस्टी लागते. तेलात पुऱ्या तळताना आपल्या मीडियम फ्लेमवरतीच पुऱ्या तळायच्या आहेत. आता बघा एक छोटी लाटी घ्यायची आहे आणि अशा प्रकारे आपल्या छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. आता ती पहिली प्रोसेस तुम्हाला जर सोपी वाटली तर ती करू शकतात किंवा ही प्रोसेस तुम्हाला सोपी वाटली तर ही देखील तुम्ही करू शकता. आता या छोट्या डोपासून आपल्याला एक छोटी पुरी बनवायची आहे आणि वरून थोडंसं स्प्रेड करत खसखस मस्त असं लाटून घ्यायचं आहे. दोघं बाजूने आपल्याला खसखस स्प्रेड करायचं आहे आणि मस्त असं लाटून घ्यायचं आहे. बघा कशी मस्त गोल गोल गरगरीत आपली छान पुरी लाटली गेली आहे. तुम्हाला दोघांपैकी जी ही प्रोसेस सोपी वाटेल ती तुम्ही करू शकतात. पूर्णपणे आपल्या अशाच पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत आणि मस्त अशा तळून घ्यायच्या आहेत. बघा पूर्ण पुऱ्या आपल्या मस्त अशा तळून गेल्या आहेत आणि त्यांना कलर देखील खूप छान आला आहे. आणि जी आपण वेलची, बडीशेप आणि आल्याची जी पूड टाकली होती ना त्याने फ्लेवर खूप छान येतो. आणि बघा आपली जी गोड पुरी होती ना किती मऊसूद रेडी झाली आहे. गुळामुळे तिला खूप छान बदामी कलर देखील छान आलेला आहे आणि चव तर अतिशय भन्नाट आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. ही जी पुरी आहे ना आपण ट्रॅव्हलिंगसाठी जरी पाच सहा दिवस किंवा आठवडेभर बाहेर गेलो तर ही पुरी नक्की तुम्ही घेऊन जा. खूप छान टेस्टी लागते आणि मस्त अशी मऊसूद राहते. आता मुलांच्या शाळा उघडलेल्या आहेत, टिफिनला जरी ही गोड पुरी तुम्ही दिलीत ना तर पोरं असे मजेत खातात आणि आनंदात टिफिन फिनिश करतात. गुळाचं सेवन तर प्रत्येकाने लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनीच केले पाहिजे. शरीराला खूप बेनिफिट्स मिळतात आणि गव्हाच्या पिठामध्ये सुद्धा खूप सारे पौष्टिक घटक आहेत. त्यामुळे अशी हेल्दी आणि टम्म फुगलेली पुरी, गोड पुरी तुम्ही नक्कीच ट्राय करा, नक्कीच रेसिपी बनवा आणि हेल्दी राहा, हॅपी राहा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक करा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन जेवढेही व्हिडिओ असतील रेसिपीचे ते तुम्हाला बघायला मिळतील. आणि बेल आयकॉनला प्रेस करा जे बिलकुल फ्री आहे. आता भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हेल्दी राहा, मस्त राहा. Thank you.